स्मशानभूमीचे काम रखडल्याने उघड्यावर अंत्यसंस्कार करण्याची वेळ. वर्षभरापासून 8 लक्ष रुपयाचा निधी पडून लोकप्रतिनिधी व जिल्हा प्रशासनाला गांभीर्य नाही. बीड तालुक्यातील लिंबागणेश येथे जुन्या स्मशानभूमीची दुरावस्था झाली असून बांधकाम कोसळल्याने व पत्रे उडून गेल्याने नवीन स्मशानभूमी बांधकाम करण्यात यावे यासाठी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांच्या नेतृत्वाखाली स्मशानभूमीमध्ये सरण रचून त्यावर ठिय्या आंदोलन करण्यात आले होते. त्यानंतर आमदार संदीप क्षीरसागर यांनी जिल्हा वार्षिक जनसुविधा विशेष अनुदान योजनेअंतर्गत मूलभूत सुविधांसाठी सन 2022-23 आर्थिक वर्षाकरिता ग्रामपंचायत लिंबागणेश येथे स्मशानभूमी बांधकाम व सुशोभीकरणासाठी 8 लक्ष रुपये मंजूर करत दिनांक 31 मार्च 2023 रोजी प्रशासकीय मान्यता दिली होती. मात्र त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या हलगर्जीपणामुळे वर्षभरापासून काम रखडलेल्या अवस्थेत असून आज दिनांक 2 जून रोजी रविवार पहाटे लिंबागणेश येथील भीमा विठ्ठल भोजने यांचे दीर्घ आजाराने निधन झाले. त्यांचा अंत्यविधी गावाच्या सार्वजनिक स्मशानभूमीमध्ये उघड्यावर अंत्यसंस्कार करावा लागला. पावसाळा सुरू होणार असल्याने पावसाळ्यात स्मशानभूमी अभावी मृतदेहाची हेळसांड होणार असून लोकप्रतिनिधी आणि जिल्हा प्रशासनाला याचे गांभीर्य नसल्याचे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी दिसून आली. यावेळी काही प्रतिक्रियाही नोंद करण्यात आल्या आहेत.
बीड जिल्ह्यातील 1394 गावापैकी 656 गावामध्ये स्मशानभूमीच अस्तित्वात नाही. ज्या काही गावांमध्ये स्मशानभूमी अस्तित्वात आहे त्यांची अत्यंत दुरावस्था झालेली आहे, पत्र्याचे शेड उडून गेलेलं आहे. त्याचबरोबर गेल्या 3 वर्षापासून आम्ही वारंवार आंदोलन करत आहोत की प्रशासनानं स्मशानभूमीसाठी कमीत कमी माणूस मेल्यानंतर तर तिथे हेळसांड होऊ नये. पावसाळ्यामध्ये दरवेळेस मृतदेहाची हेळसांड होते. बीड तालुक्यातील लिंबागणेश या गावी आम्ही वारंवार आंदोलन केल्यानंतर आमदार संदीप क्षीरसागर यांनी 6 महिन्यापूर्वी 8 लक्ष रुपयाचा निधी यासाठी दिलेला आहे नियोजन समितीमधून. मात्र या ठिकाणी पाहिलं त्यांच्या कार्यकर्त्यांनी केवळ बेसमेंटचं काम केलं आहे. वारंवार या ठिकाणी आपण पाहिलं तर विनंती करूनसुद्धा, त्यामुळे एकंदरीत जर पाहिलं आम्ही तर प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांना याचं गांभीर्य असल्याचं दिसून येत नाही. त्यामुळे आमची अशी मागणी की पावसाळ्यापूर्वी ज्या ठिकाणी निधी दिलेला आहे त्या ठिकाणी निधीची कामं तातडीने करण्यात यावे, अन्यथा तीव्र आंदोलनाचा करण्यात येईल.